महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून महानगरपालिकेच्या शाळेत smart school to best school हा प्रकल्प राबवला जातोय. या प्रकल्पांतर्गत स्मार्ट गुरु ॲप निर्मिती, अनुपस्थित विद्यार्थ्यांसाठी सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूमची स्थापना, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी दिव्यांग मित्र, सेमी इंग्रजी वर्ग, आम्हाला खेळू द्या, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, शैक्षणिक दैनंदिन कंटेनर अशा विविध यावेळी कार्यक्रम घेण्यात येणार आहे.
शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये सुद्धा मनपा शाळाचं वर्षभराचं शैक्षणिक कॅलेंडर तयार करण्यात येत असून त्या अंतर्गत मनपाच्या 11 केंद्रीय शाळेत आजपासून समर कॅम्पला सुरुवात झाली आहे. मनपा केंद्र प्राथमिक शाळा किराडपुरा नंबर 1 या शाळेत गणेश दांडगे निमंत्रण अधिकारी, भारत तीनकोटे शिक्षण अधिकारी आणि ज्ञानदेव सागळे कार्यक्रम अधिकारी यांच्या हस्ते समर कॅम्पचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी रईसा बेगम मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि पालक विद्यार्थी उपस्थित होते. समर कॅम्प हा 15 ते 30 एप्रिल 2024 दरम्यान घेण्यात येणार आहे असून या समर कॅम्पमध्ये संगीत, गायन, वादन, चित्रकला, क्रीडा, कार्यानुभव शाळा, पूर्वतयारी मेळावा, पारंपरिक खेळ, भाषा, गणितासह मला बी इंग्लिश शिकायचं आहे असे विविध उपक्रम घेतले जाणार आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.